मावल्या, तुला फोलायचंय?
तू ओपन करणार पिल्लू?
मावल्या.
मम्मा, मला बघू दे ग पहिलं, काय आहे त्याच्यात.
मावल्या, तुला फोडायचंय?
मम्मा, पहिलं मला बघू दे, नंतर तू बघ. ओपन करू आपण, ओपन करू. काय आलंय बघू. ये ये, चला चला, ओपन करू. हो का? अरे, का हुआ?
कात्री नव्हती का?
कशाला कात्री? तर ही ना मी मागवलेली आहे ट्रॅक पॅन्ट माझ्यासाठी बरं. मग सर सर जरा मला बघू दे कसली आली. केवढी सॉफ्ट आहे. ये मम्माची ट्रॅक पॅन्ट. ही आहे अशी सवाशी. कसली आहे? HRX ची. फर्स्ट टाइम घेतली मी ब्रँडेड ट्रॅक पॅन्ट. <laughs> हो ना पिलू? आणखीन एक यायची बाकी आहे. सेम मध्येच आहे दुसरी पण, पण त्याचं हितलं वेगळं आहे थोडस, हो ना?
त्याला पट्टी आहे.
मला किती खुशी होईल माझ्या. काय करायचंय तुला? घ्यायची तुला, घालायची? इकडं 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 कम कर. बघा म्हणा, ट्रॅक पॅन्ट, माझ्या मम्माची track pant, new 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 track pant. त्या दिवशी टी शर्ट घेतली होती ना, त्याच्यावर घालायला. माझ्याकडे होती एक ट्रॅक पॅन्ट, पण तिनं एवढी मला आवडत नाही, त्याच्यामुळे म्हणलं दुसऱ्या मागवाव्या. म्हणून आता सगळं नवीनच, नवीन टी शर्ट, नवीन ट्रॅक पॅन्ट, नवीन आणखीन भरपूर काही यायचं आहे. ते मी तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये दाखवतेच. घालून बघते काय.
बघा घालून.
तर आता ना मी एक फ्लिपकार्टवरून मागवलेला आहे भाजीला ही ती. ओके, किती मोठं मी एवढा एवढा एवढाच आहे माझा. उठल पुरगी. हे थांब, अलीकडे येते मी. तर दाखवते मी आता काय काय मागवले. सगळ्यात पहिल्यांदा आहे, वाव, पालक कसली भारी फ्रेश दिले. हे सुद्धा म्हणजे एकदम हिरवीगार तर दिसायला लागले, त्याच्यामुळे म्हणाले मी पाणी काही खराब दिसणं झाले म्हणून म्हणाले मी. ही आहे 9 रुपयाची. चिकन मागवले मी फर्स्ट टाइम मी Online chicken मागवले, त्याच्यामुळे मी ना असे मला chicken online अजिबात सुद्धा नाही आवडत. आणि ह्याच्यावर ना फक्त लिहिलंय 4 दिवस तुम्ही वापरू शकता, पण ह्यांनी पॅक कधी केलंय तीच नाही लिहिलं. असं केलंच कसं बरं? माणसाला कसं कळावं हे किती बी दिवस आधी पॅक करून ठेवलेलं ते तिला.
तिथे लिहिलं ना.
काय?
यूज बाय डेट लिहिलं ना तिथं.
अहो, यूज बाय डेट लिहिली तिथं. इथं पण लिहिलंय ना तुम्ही 4 दिवस काय ते 4 दिवस वापरू शकता म्हणून, पण ह्याने पॅक कधी केलंय ते नाही ना लिहिलं.
मी ह्याला आधी पूर्णपणे चेक करणार आहे. नाही बाबा, मी नाही रिस्क घेऊ शकत. ही आहे सुहाना मसाला, एक छटाक. ह्याच्यात काहीच नाही, ह्याच्यात chicken होतं. ते मागवलेलं आहे बीट 9 रुपयाचं अर्धा किलो.
प्राइस सांगण्याची गरज आहे का?
मग काय, स्वस्त भेटलं की घ्यायचं. नंतर हे टोमॅटो, टोमॅटो थोडे महाग भेटलेत वाटतं, माहित नाही मला कितीला भेटले, की जेवढं स्वस्त भेटले तेवढंच माझ्या लक्षात आहे. ही मिरची घेतली आहे 9 रुपयाची, कोथिंबीर 9 रुपयाची आणि काकडी अर्धा किलो 9 रुपयाची. झालं, एवढंच आहे. मी chicken कशासाठी मागवलंय तर करायची आहे मला बिर्याणी, त्याच्यामुळे मी chicken मागवले. मिस्टरांना म्हणलं होतं मी खाली जाऊन घेऊन येते, पण नाही म्हणले नको जायचं खाली, आता मी मागवतो. ठीक आहे म्हणलं, बघू आता कसं निघतंय ते. तर आता ना बिर्याणी वगैरे सगळं करून बसले मी आणि माझ्या लक्षातच नाही व्हिडिओ काढायचं. लक्षात नाही म्हणजे मोबाईल समोर चालू होता, त्याच्यामुळे लक्षातूनच गेलं माझ्या की मला व्हिडिओ पण काढायचा आहे. तर आता सगळं झालंय, <laughs> म्हणजे जेवण करायचं राहिलंय फक्त. बिर्याणी तयार झालेली आहे. मिस्टर बोलतायत फोनवर, त्यांचं फोनवर बोलून झालं की घेणार आहोत आम्ही जेवायला. आणि chicken मी एवढं क्लीन <laughs> म्हणजे एकदम एकदम क्लीन केलंय, एकदम बारीक बारीक बघितलंय मी, कारण मी खाण्याच्या बाबतीत रिस्क नाही बाबा घेऊ शकत. तर चला करतो आता जेवण आम्ही. तर फायनली इथं बिर्याणी जी आहे ना ती तयार झालेली आहे. कसली झाली?
मस्त आहे.
खरं का उगाच?
खरं खरं एक नंबर आहे.
उगाच मला खोटं बोलायला पण आहे मिस्टर.
मस्त झालं.
chicken कसलं आहे?
chicken मस्त शिजलं म्हणजे जसं पाहिजे असतं ना
हां
आणि तसं शिजलं, कमी पण नाही जास्त पण नाही.
बरं.